नमस्कार मंडळी, आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे मायबोली मराठी न्यूज चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणीच्या संबंधित एक महत्त्वाची अपडेट्स मी तुम्हाला देणार आहे. तर अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या दिवसांमध्ये प्रत्येकी एकवीसशे रुपये देण्याचा महाराष्ट्रातल्या महिलांसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी, आनंदाची खूप खुशखबर अपडेट समोर आलेली आहे. आता मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे नसून देवेंद्रजी फडणवीस असणार आहेत. होय, आपल्या सर्वांचे, तुमचे आमचे भाऊ लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि त्या ठिकाणी लवकरच देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्रीपदाची शपथ देखील घेतील. आणि अशातच जसं एकनाथजी शिंदे यांनी घोषणा केली होती की जर लाडक्या बहिणीने आम्हाला मतदान केलं, आम्हाला निवडून दिलं, जर आमचे हात बळकट केले, आम्हाला ताकद दिली तर आम्ही लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाढवू. पंधराशे रुपयांवरून म्हणजेच दीड हजार रुपयांवरून दोन हजार करू, दोनशे अडीच हजार करू, अडीचशे तीन हजार करू आणि जर अजून जास्त ताकद दिली तर तीनच्या पुढेही जाऊ. त्यांनी हे वचन दिलं होतं, तुम्हाला आठवत असेल साताऱ्याच्या सभेमध्ये त्यांनी हे बोललं होतं आणि त्यानुसार लाडक्या बहिणींना आशा होती की विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्याबरोबर त्यांच्या खात्यात पैसे येतील. तसं मुख्यमंत्री यांनी सांगितलं देखील होतं. तेवीस तारखेला निकाल लागला, चोवीस तारखेला पैसे चोवीस, पंचवीस, सव्वीस या तीन चार दिवसामध्ये यायला हवे होते. आज अठ्ठावीस तारीख आहे आणि शेवटी तो सोन्याचा दिवस उजाडलेला आहे. आज दहा जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहेत. आज दहा जिल्ह्यांतील महिलांच्या खात्यामध्ये पैसे येतील. उद्या उर्वरित दहा जिल्हे असणार आहेत आणि लाडक्या बहीण योजनेचा सहावा हप्ता आपल्या सर्वांना भेटणार आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत आणि या छत्तीस जिल्ह्यांपैकी आज दहा जिल्हे म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी आज दहा जिल्हे, उद्या एकोणतीस नोव्हेंबरला उर्वरित दहा जिल्हे आणि तीस तारखेला सोळा जिल्हे, अशा प्रकारे दहा अधिक दहा अधिक दहा अधिक सोळा असे छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैशांचे वाटप केले जाणार आहे. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घ्यायचं आहे की दहा जिल्हे आजचे कोणते आहेत आणि परवाचे कोणते आहे, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी बँकेमध्ये जाऊन चौकशी करता येईल. तुम्हाला बँकेत देखील जायची गरज नाही, तुम्ही तुमचे एस एम एस चेक करू शकता. हो, आज कधीही कोणत्याही क्षणी आज पैसे पडण्याची शक्यता आहे. कदाचित आत्तासुद्धा आपल्याला सायंकाळी, संध्याकाळी किंवा रात्री कोणत्याही क्षणी हे पैसे येऊ शकतात. प्रोसेस सुरू झालेली आहे. आता लाडक्या बहिणींनी अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. परंतु लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची सूचना सांगणार आहे की रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आर बी आयकडून थेट महिलांना ही सूचना देण्यात आलेली आहे की जर तुम्ही ही सूचना पाळली नाही तर तुम तुम्हाला खूप मोठं नुकसान होऊ शकतं. तुम्हाला डिसेंबरचा हप्ता आता मिळून जाईल, काही अडचणी नाही आहेत. म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च दोन हजार पंचवीस या वर्षातले ते हप्ते मिळण्याबरोबर मात्र मोठी अडचण होऊ शकते. आता आर बी आयने नक्की कोणते निर्देश काढले आहे हे सुद्धा आपल्याला जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. लाडक्या बहिणींना विनंती आहे, कृपया व्हिडिओला नक्की लाईक करा. आम्हाला माहीत आहे तुम्हाला आमचे व्हिडिओज खूप आवडतात, तुम्ही पाहतासुद्धा आणि महत्त्वाचे अपडेट्स लाडक्या बहिणींना जाणूनसुद्धा घ्यायचे असतात, तर त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तरीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओज लवकरात लवकर मिळतील आणि तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी ज्या माहीत असायला पाहिजेत तर त्या समजतील. तर आता बघा, आज आपल्या बऱ्याचशा ब बहिणींना सात हजार पश पाचशे रुपये मिळालेले आहे. त्यांना एकवीसशे रुपयांसोबतच म्हणजे पाठीमागचे साडेसात हजार रुपये मिळालेले आहेत. आणि आता बाकीच्या काही अशा महिला आहेत ज्यांना साडेसात हजार रुपयेसुद्धा मिळालेले नाहीत आणि एकवीसशे तर मिळणार आहेतच, म्हणजे साडेसात आणि एकवीसशे असे नऊ हजार सहाशे रुपये आज उद्या ज्यांना काहीच पैसे मिळालेले नाही तर त्यांना मिळणार आहे. आता ते तुमच्या जिल्ह्यावरती डिपेंड करतं. तर बघा, तुमची खरी दिवाळी आत्ता साजरी होणार आहे. ज्यांना एकही रुपया अगोदर मिळाला नव्हता, ज्यांचा पूर्ण हप्ता यायचा राहिलेला आहे तर त्यांच्यासाठी. तर आता दुसरा हप्ता दीड हजारांचा होता, पहिला दीड हजारांचा होता, अधिक तीन हजार असे टोटल आपल्याला एकूण सगळे मिळून साडेसात हजार रुपये मिळालेले आहे. ज्यांचा हप्ता चुकलेला आहे तो हप्ता या डिसेंबरच्या म्हणजे सहाव्या हप्त्यामध्ये मिळून जाईल, ज्यांना मिळाले नसतील त्यांच्यासाठी. तेव्हा काळजी करू नका. आता आपण थेट व्हिडिओमध्ये जाणार आहोत. आपल्या जिल्ह्यातील महिलांना त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. हो, व्हिडिओच्या शेवटी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने लाडकी बहीण योजनेच्या तसेच इतर सर्व महिलांना जे नि दिशानिर्देश दिलेले आहेत अत्यंत महत्त्वाचे आहेत, ते सुद्धा आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, दहा जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला वाचून दाखवते. आज त्या जिल्ह्यांतील महिलांच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. बघा, त्याच्यामध्ये पहिला जिल्हा कोकणातला जिल्हा आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गमधील महिलांना आज पैसे मिळतील. नंतर दोन गड गडचिरोली विदर्भातला जिल्हा आहे. तीन नंबर आहे हिंगोली, मराठवाड्यातला जिल्हा. बघा, त्यांनी जे काही प्रदेश आहेत तर ते विभागणी केलेली आहे. असं नाही की फक्त कोकणातलेच आहेत, महाराष्ट्रातले फक्त खानदेशातले असं केलेलं नाही आहे. महाराष्ट्रातल्या विभागाला त्या ठिकाणी समसमान न्याय दिलेला आहे. तर बघा, एक नंबर सिंधुदुर्ग, दोन नंबर गडचिरोली, तीन नंबर हिंगोली, चार नंबर वाशिम, पाच नंबर भंडारा, नंतर वर्धा जिल्हा, सात नंबरला आहे गोंदिया जिल्हा, आठ नंबरला आहे कोकणातील रत्नागिरी जिल्हा, आठ नंबरला आहे नंदुरबार आणि बघा खानदेशातला जिल्हा आहे हा आणि धाराशिव हे जे जिल्हे आहेत तर यांचे पैसे अठ्ठावीस तारखेला मिळणार आहेत. आता उर्वरित जे दहा जिल्हे आहेत तर ते कोणते आहेत तर ते सांगणार आहे मी. एकोणतीस तारखेला म्हणजे उद्या त्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत. तर जे आजचे व्हिल जिल्हे सांगितले तर ते तुम्ही जर ऐकले नसतील तर पुन्हा एकदा सांगते. म्हणजे अठ्ठावीस तारखेला बघा हिंगोली, वाशिम, भंडारा, वर्धा, गोंदिया, रत्नागिरी, नंदुरबार आणि धाराशिव हे जे जिल्हे आहेत तर या जिल्ह्यातील महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आज पैसे येणार आहेत. उर्वरित जे दहा जिल्हे आहेत त्यांना एकोणतीस म्हणजे उद्या त्यांच्या खात्यामध्ये येतील. बघा त्यांची लिस्ट मी वाचून दाखवणार आहे. एक नंबरला आहे म मराठवाड्यातला परभणी जिल्हा, त्याच्यानंतर दोन नंबरला आहे अकोला जिल्हा, तीन नंबरला परत मराठवाड्यामधील जालना जिल्हा आणि चार नंबरला धुळे जिल्हा, पुढे पाच नंबरला आहे चंद्रपूर जिल्हा आणि सहा नंबरला आहे लातूर, सात नंबरला बीड जिल्हा आहे, आठ नंबरला बुलढाणा जिल्हा आहे, त्याच्यानंतर नऊ नंबरला आहे रायगड जिल्हा आणि दहा नंबरला आहे यवतमाळ जिल्हा. बघा पुण्याचा पुन्हा एकदा लिस्ट वाचते, झटपट वाचणार आहे. परभणी, अकोला, जालना, धुळे, बीड, बुलढाणा, रायगड आणि यवतमाळ या दहा जिल्ह्यांना उद्या म्हणजेच एकोणतीस ऑक्टोबर रोजी जिल्ह्यातील महिलांच्या खात्यामध्ये पैसा जमा होतील. आणि आता उर्वरित जे सोळा जिल्हे आहेत तर त्यांना तीस तारखेला त्यांच्या त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये, त्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येतील. त्या सोळा जिल्ह्यांची यादी वाचणार आहे. तर सांगली, अमरावती, सातारा, मुंबई शहर, नांदेड असेल, छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वाश्रमीचा औरंगाबाद, आता ज्या त्याचं नाव हे झालेलं आहे कोल्हापूर, सोलापूर, जळगाव जिल्हा, अहमदनगर म्हणजे आताचं जे आहे ते अहिल्यानगर अशी नावं असलेलं पुण्यश्लोक अहिल्यानगर, नागपूर, नाशिक आणि नाशिक जिल्हा, पुणे जिल्हा, मुंबई, तर मुंबईचा जो आजूबाजूचा परिसर आहे पनवेल वगैरे तर तो मुंबई या सर्व ठिकाणी म्हणजे ठाणे जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, हे जे सोळा नावं वाचलेले आहेत तर त्या सर्वांमध्ये शेवटच्या दिवशी पैसे येणार आहेत. मुंबई शहर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सोलापूर, जळगाव, अहिल्यानगर, नागपूर, नाशिक, पुणे, मुंबई, ठाणे आणि पालघर या उर्वरित सोळा जिल्ह्यांना त्या ठिकाणी तीस तारखेला पैसे त्यांच्या खात्यावरती जमा होण होणार आहेत. ओके, आता या ठिकाणी तीस तारखेला पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जो महत्त्वाचा निर्देश दाखवलेला आहे, सांगितलेला आहे ते काय आहे? लाडकी बहीण योजनेचा लाभ अनेक श्रीमंत महिलांना सुद्धा घेतलेला आहे. बऱ्याच प्रकारचा फ्रॉड त्या ठिकाणी झालेला आहे.
याबद्दल मिळालेली माहिती अशी आहे की तुमच्या आजूबाजूला ज्या लाभ घेत आहेत आणि ज्यांना हमीपत्र भरताना पाहिलं आहे आपण की उत्पन्न ज्यांचं कुटुंबाचं अडीच लाखाच्या आत आहे केवळ त्या आणि त्याच महिला महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यास त्याच महिला पात्र होत्या, परंतु सरसकट लोकांनी लाभ घेतला आणि आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच भारतीय बँकेने महत्त्वाचे दिशानिर्देश दिलेले आहेत की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सांगितलं आहे जर एखाद्या महिलेच्या किंवा कोणत्याही खातेदार असू देत त्यांच्या के वाय सी जर झालेली नसेल तर अशी खाती बंद क करू नका. बँकांना निर्देश आहेत अशा कोणत्याही व्यक्तीचं खातं थेट बंद करून टाकू नका, खातं चालू ठेवा आणि त्या खातेदाराला के वाय सी करण्यासाठी त्या ठिकाणी त्याला एक प्रकारे सांगा की हे खाते जे आहे ते चालू करून घ्या, त्याला तुम्ही निर्देश द्या त्या खातेदाराकडून कोणत्याही प्रकारे खाते बंद करू नका. अनेक लाडक्या बहिणींना प्रॉब्लेम येत आहेत, के वाय सी होत नव्हती, तर आता बघा आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून आदेश आला आहे. आता तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, काळजी करायची नाही. ज्यांचे ज्यांचे पैसे यायचे राहिले आहेत त्यांनी ताबडतोब जाऊन के वाय सी करून घ्या. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं आपल्याला हे सांगितलेलं आहे, बँकांना दम भरला आहे, आता तुमची के वाय सी सहज होणार आहे. हे कोणीही विसरू नका. एकतीस डिसेंबरच्या आधी जर तुम्ही हे काम केलं तर तुम्हाला ते पैसे मिळतील आणि जर नाही केलं तर मग तुम्हाला ते पैसे आणखी काही दिवस वाट बघावी लागेल. आता ज्या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ जर तुम्ही घेत असाल आणि रेशन कार्ड आहे तुमच्याकडे तर त्याच्यावरती धान्य मिळत असेल तर धान्यसुद्धा बंद होईल जर तुम्ही एकतीस डिसेंबरपर्यंत हे काम केलं नाही. Ration card K Y C करून घेणंसुद्धा फार गरजेचं आहे. Ration card K Y C करून घ्या एकतीस डिसेंबरच्या अगोदर. आणि अजूनही वेळ आहे, जर तुम्ही हे काम केलं नाही तर लाडकी बहीण योजना तुम्हाला पैसे देणार नाही, हे सर्व बंद होऊ शकतं. सगळ्या सरकारी कामं जी आहेत तर ती आपण व्यवस्थितरित्या करून ठेवायची आहे, कारण ह्या गोष्टी जर आपण व्यवस्थित करून ठेवल्या नाही तर आपल्याला बऱ्याचशा योजना आहेत की ज्यांचे पैसे वगैरे मिळणार नाही, त्याच्यामध्ये भाग घेता येणार नाही आणि तर त्याच्यामुळे आपण या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या करून ठेवायच्या आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.